नमस्कार मंडळी, नमो बुद्धाय, जय भीम. मी वर्षा माझ्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि कोणी कोणी रंगपंचमी खेळली ते मला सांगा कमेंट करून. मी काही खेळली नाही, मी कधीच खेळत पण नाही. आणि म्हणजे लग्नाच्या अगोदर खेळायची, त्याच्यानंतर कोणी इकडं जोडीला नसतं काय नाही, तर मी काय खेळली नाही. समीरनी खेळली, बघा तुम्हाला दाखवते समीर. तर तुम्ही खेळली का? आमच्या इकडे आहे ना रंगपंचमी म्हणजे गावाकडं होळी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच असती धुलीवंदन म्हणून. पण इकडं शहरात नाही ना रंगपंचमी पाचव्या दिवशी असती. हे झाल्याच्या नंतर बघा समीरनी कशी खेळली रंगपंचमी. त्याने आ आंघोळ केली तरी पण त्याचं निघून नाही राहिलं.
पक्का कलर लावून टाकला.
हे बघा,
पक्का कलर लावून टाकलाय.
हे बघा, काल मी कलर आणले ते पण खेळले, पण हा त्याने पक्का कलर लावला कानाला. हे बघा मानाला पण, मानाचं पण निघलं नाही, आंघोळ केली त्याने तरी पण. तर तुम्ही खेळली का? आणि समीर थोडासा नाराज आहे. काहून नाराज आहे समीर? समीरला पिचकारच नाही भेटली म्हणून. पैसे भेटले त्याला पण ती पिचकार नाही भेटली, कारण पैसे पैशानीच थोडी सगळं विकत येतं, म्हणजे विकत तर पैशानीच येतं सगळं, पण टाईम पण महत्त्वाचा असतो. तर टाईमच नाही आहे, पैसे देऊन मोकळे झाले पण आणून नाही दिली. तर बघा
पैसे आहेत तर पण कोणी आणूनच नाही दिले, कोणाला टाइम नाही.
काल मी त्याला गावात घेऊन गेली होती, तर त्याला म्हटलं घे रे समीर पिचकार, घे रे समीर पिचकार. तर समीर म्हणे नाही मला घरी घ्यायची म्हणे, घरी भारी भेटती तिथं, म्हणजे रोडावर इथं त्याने बघितली होती होती कुठंतरी, तर तिथून घ्यायची म्हणे. म्हणून मग मी कलर आणले आणि पिचकार नाही आणली. तर त्याला पैसे भेटले पण पिचकारच नाही भेटले. जाऊ द्या आता, खेळून झाली रंगपंचमी, त्या पैशाचं आपण काहीतरी आणू दुसरं, मस्त बूट, नाहीतर तर हातातली साखळी करू अजून त्याच्यात पैसे टाकून मस्त चांदीची. हे का नाही? हा करायची का?
मला तर पिचकारीच घेऊन वाटत.
समीरला पाचशे रुपयाची पिचकारी बघितली होती समीरने. सांगा बरं, एका दिवसाची पिचकार आणि पाचशे रुपये जातात आणि काय फायदा? एक दिवसाची हाऊस, एक दिवस खेळली की झालं, पुढच्या बारा महिन्या लोक कोणी त्याच्याकडे बघत पण नाही. तुम्ही किती कितीची आणली पिचकारी सांगा बरं आम आमच्या समीरला कमेंट करून. नाराज झाला आमचा समीर.
कलर खेळले. आता पिचकारीचंच काय मानी.
पिचकारीनं मजा येते.
पण पाचशे रुपयाची तुला म्हणलं होतं ना काल शंभर रुपयाची घे.
पाचशे रुपयात अं, ते कुठं आता असं असं करत बसा पुचूक पुचूक. एकदा असं त्या मांगलचं टँक भरलं पाण्यानं आणि कलर ना अं, कळायचं.
तुला कशी पाहिजे होती मग?
ते अशी एका हातात आणि मांग असं टँक राहते असं, त्याच्यात पाणी भरायचं आणि ते लावायचं.
बरं जाऊ द्या, बघू आम्ही आणायची का नाही, अजून ठरवलं नाही, बघते जायचं का नाही. तुम्हाला सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गरम होते इकडं आमच्या इकडं खूप, बघा किती घाम आलाय. तुमच्या इकडं आहे का गरम? आणि आभाळ पण वातावरण आहे. तर थोड्या वेळाने म्हणजे मी उद्या व्हिडिओ टाकन एक. गावात आमच्या इकडं किती भारी रंगपंचमी खेळतात, मी शूट करून आणलं काल, डेकोरेशन चालू होतं तर तर ते मी उद्या टाकन व्हिडिओ. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.